अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. देव म्हणतात, माझ्याकडे तुझ्यासाठी मोठी योजना आहे. जर तू हा संपूर्ण संदेश ऐकून घेशील तर तुझ्या जीवनात काय शुभ घडत आहे हे तुला कळणार आहे. बाळा, नाराज होऊ नको, रुसू नकोस, कारण तुझ्यासाठी आशीर्वाद येत आहे. तू ज्या गोष्टींची मनपूर्वक वाट पाहत आहेस तेच आता तुझ्या मार्गात तुला मिळणार आहे. तुमची भरभराट, तुमचे सुख आणि तुमचे आनंद तुमच्या मार्गात विपुलतेसह पाठवल्या जात आहेत. तुम्ही ज्या लढाईत जात आहात त्यापेक्षा तुमचे आशीर्वाद खूप जास्त असतील. हार मानू नका, मी तुम्हाला विजयी करणार आहे. देव आज तुम्हाला म्हणतोय की माझ्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती पाठवीन जी तुझ्या चेहऱ्यावर दररोज हास्य ठेवेल. माझ्या वेळेवर विश्वास ठेव. देव आज तुला म्हणतोय, तुझ्यासाठी एक मोठा चमत्कार घडेल. तुम्ही ज्या लढाईसाठी जात आहात ते सर्व काही तुम्ही विजयाने पूर्ण करू शकाल आणि तुम्ही तुमच्या जीवनात अगदी आनंद आणि आनंदच प्राप्त कराल. उशीर झाला आहे असे मानू नका, तर पुढे जा, कारण पुढे तुमच्यासाठी मार्गात खूप काही शुभ गोष्टी ठेवल्या आहेत. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकल्या जाते. देव त्याचा स्वीकार करतात आणि तुम्ही दररोज जी काही प्रार्थना करता ती स्वीकार केल्या जात आहे याचे अनुभव तुम्ही लवकरच घेणार आहात. मला माहीत आहे काही अपेक्षित आजपर्यंत घडलेले नाही म्हणून तुम्ही नाराज आहात, पण तुम्ही जे काही मागत आहात त्याहीपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. बदल घडत आहेत जे सकारात्मक आहे. जे परिवर्तन घडत आहे ते सकारात्मक आहे. त्यासाठी तुम्हाला तयार केल्या जात आहे. तुम्ही ज्या काही गोष्टींना अशा गोष्टींना नकारात्मक मानता, कधीकधी त्या गोष्टीतूनही काही सकारात्मक तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. तुमची प्रगती आणि तुमची इच्छापूर्ती लवकरच तुम्हाला मिळणार आहे. काही चमत्कार होणार आहे ज्यासाठी तुम्ही तयार केले जात आहात. जर तुम्ही ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर तुमच्यासाठी चमत्कार घडतील आणि तुमच्यासाठी आशीर्वाद येऊ लागतील. जर तुम्ही या संपूर्ण संदेशामधील काही चमत्कार आकर्षित करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून ते सर्व काही स्वीकारण्यास तयार व्हा, कारण हे तुमच्यासाठी खूप आश्चर्यकारक असणार आहे. जेव्हा देव तुमची प्रार्थना ऐकतात तेव्हा तुमच्यासाठी सर्व काही बदल घडून येतात. सर्व काही घडते जे तुम्हाला इच्छित आहे.
जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आत्ताच होय म्हणा आणि देवाचे आशीर्वाद स्वीकारण्यास मी तत्पर आहे असे टाईप करा. मी तुम्हाला शब्दांच्या पलीकडे आशीर्वाद देणार आहे. मी तुमच्या समस्येकडे वळणार आहे. हार मानू नका, उत्तर येत आहेत. देव आज तुम्हाला म्हणतोय की काल रात्री तू काय प्रार्थना केलीस ते विसरू नकोस, कारण लवकरच तुम्ही त्या आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल. तुमची केलेली प्रार्थना स्वीकार करण्यात येत आहे. मला जे काही तुम्ही प्रार्थनेद्वारे पाठवता ते मी स्वीकार करतो आणि तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवतो. परिस्थिती बदलेल आणि तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचेल यावर तुमचा विश्वास आहे का? जर विश्वास असेल की देव आशीर्वाद देतात आणि ते तुम्हाला फलित होतात तर आत्ताच होय म्हणून त्याचा स्वीकार करा. जिथे तुम्ही देव म्हणतात, बाळा तुला असे वाटते की तुझे आयुष्य एकाच ठिकाणी थांबून राहिले आहे असे वाटत असताना देव तुझ्यासाठी चमत्कार पाठवतो. निश्चिंत राहा, कारण दैवी आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करत आहेत. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहिली आहे ती वाट पाहणे आता देव थांबवत आहे. देवांचे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. तुमच्या जगण्याची दिशा तुम्हाला दिसून येईल, तुम्हाला सापडेल. अशा वेळी तुम्हाला ज्या गोष्टींची गरज आहे, ज्या व्यक्तींची गरज आहे ते देव आशीर्वादाच्या रूपात तुमच्यापर्यंत पाठवतील. दुसरं कुणीही तुम्हाला मदत करणार नाही, पण देवाने पाठवलेले देवदूत तुम्हाला मदत करतील. तुम्ही आशा ठेवा, निराश होऊ नका, कारण देव तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काल तुम्हाला देऊ इच्छितो. इतरांवर विश्वास ठेवून बघितलात, आता एकदा देवावर, स्वामींवर विश्वास ठेवून पहा की काय घडत आहे. जर तुम्ही देवांचे आशीर्वाद स्वीकार केले तर तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागतील. काही मनाजोगे घडू लागेल ज्याची तुम्हाला आशा आहे. तुमचे रडणे, तुमचे ओरडणे आणि तुमचे ताणतणाव सर्व काही देव घेऊन जात आहे ते नष्ट करण्यासाठी, कारण ते तुमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी पाठवत आहे ते आनंद आणि उत्साह. तुम्ही त्या उत्साहाने, आनंदाने भरून जावे यासाठी देव तुम्हाला आज आशीर्वादित करत आहे. तुमच्या समस्या संपतील आणि तुम्ही तुमच्या भक्तीच्या रंगात अजून रंगून जाल. देवाचे नामस्मरण करत राहा.
आणि मी तुमच्यासोबत. दुःखांची लाट संपत आहे आणि आनंदाची लाट तुमच्या जीवनात पसरवल्या जात आहे. ते पसरवणारा तुमचा भगवंत आहे. भगवंतावर विश्वास असल्यास होय भगवंता आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा, कारण तुम्ही एका नवीन ऊर्जेने भरल्या जात आहात, जी ऊर्जा स्वामींची आहे, जी तुमच्या आयुष्यात प्रत्येक क्षणाला तुम्हाला उत्साह, आनंद आणि खूप काही देते. जर तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता, तुम्ही जर या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर तुमचे सर्व काही प्रार्थना, देवाला सर्व काही सांगणे स्वीकार केल्या जात आहे. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी उभे आहेत. तुम्ही तुमच्या जीवनात जे काही सर्वोत्तम करणार आहात ते आधी देवाला सांगा. देवाला प्रार्थना करा की मी जे काही करत आहे त्यात मला यशस्वी करा, कारण देव तुमच्यासाठी सर्व काही आनंद पाठवण्याच्या स्थितीत आहेत. जर देवाचे आशीर्वाद तुम्ही स्वीकार केले तर तुमचे जीवनस्तर उंचावेल. मागून मागून थकाल इतके आशीर्वाद मी तुम्हाला वर्षावासारखे देणार आहे. जर जे कोणी हा संदेश ऐकत आहे त्यांच्यावर स्वामी कृपा निरंतर राहील. त्यांच्या समस्येतून स्वामीदेव त्यांना मार्गदर्शन करतील आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचा जयघोष केल्यावर तुमच्या आशीर्वादांसाठी वाढीव आशीर्वाद येत आहे. चिंताग्रस्त राहणे सोडा आणि देवाच्या नामात राहा, ध्यानात राहा. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. तुम्ही जर स्वामींच्या अधिक जवळ येऊ इच्छिता तर स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवणे आणि स्वामींचे नाम जप करणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर सर्व काही आनंदी आनंद तुमच्या दिशेने पसरवल्या जात आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.